नमस्कार, मी कुमारी अ, स्नेहल डॉक्टर स्नेहल राजेंद्र कारंडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शेटफळगढे.
नमस्कार, मी डॉक्टर श्वेता मोहन सूर्यवंशी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शेटफळगढे.
बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपराष्ट्रीय पल्स पोही पल्स पोलिओ लसीकरण मोहीम आपल्या इथे राबवण्यात आली. अ, पुणे जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गजानन पाटील सर, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय डॉक्टर रामचंद्र हंकारे सर व तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सु सुरेखा पोळ मॅडम, पंचायत समिती इंदापूर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र शेटफळगढे येथे ही मोहीम राबवण्यात आली. यामध्ये या मोहिमेअंतर्गत अ, मोबाईल बूथ, ट्रान्झिट टीम, त्याचबरोबर अ, आपल्या सर्व सव्वीस बूथ यामध्ये समाविष्ट होते. या अ, यामध्ये तीन हजार सव्वीस बालकांना ही लस देण्यात आली. अशा प्रकारे हे आपले पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झालेले आहे. उर्वरित जे काम आहे ते आपण चौदा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान घरभेटी दरम्यान हे पूर्ण करणार आहोत व शंभर टक्के करणार आहोत.
मोहीम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, गटप्रवर्तक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, रुग्ण रुग्णवाहिका चालक, परिचर मामा यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्यासाठी सर्वांचे मनापासून आभार.